नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका येथे कवी अण्णाभाऊ साठे नाट्यगृह सिन्नर या ठिकाणी कला महोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन ठाणगावचे सुपुत्र, आंबेडकर चळवळीचे भूषण, कवी, साहित्यिक, बौद्धाचार्य बाळासाहेब आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता.
बाबासाहेबांचे पदस्पर्श झाले. बाबासाहेबांचे पदस्पर्श झाले. त्याच रोम कुटुंबामधला माझ्या आजोबांनी त्यासोबत बाबासाहेबांसोबत कोथरूडला जो काही प्रसंग घडला त्याचे सर्वांना ज्ञात आहे आणि त्याची आज परंपरा ही त्या ठिकाणी चालू झालेली आहे.
या कार्यक्रमामध्ये अकोले तालुक्यातील भूमिपुत्र, लेखक, कलाकार, कवी, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा कवी वामनदादा कर्डक जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस व बेल्हा लावणी तमाशा परिषदेचे अध्यक्ष माननीय वसंतदादा जगताप यांच्या हस्ते आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते सुरेशराव देठे, सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, लेखक दीपकराव गायकवाड सर, कवी अशोकराव शिंदे, सामाजिक कार्यकर्ते गवनेरजी सरोदे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब साबळे सर या पाचही भूमिपुत्रांना कवी वामनदादा कर्डक जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते.
त्यावेळीही आमच्या आजोबांनी घोषणा व घोषणा नाही, मला त्याचा अभिमान वाटतो, कारण माझे आजोबा त्यावेळेस बाबासाहेबांसोबत होते. तो खूप मोठा इतिहास.
त्यानिमित्ताने या पाचही सत्कार मूर्तींचा आदरपूर्वक सन्मान सोहळा अकोले तालुका आंबेडकरी विचार मंचच्या वतीने तसेच भारतीय बौद्ध महासभा अकोले तालुका या मातृसंस्थेच्या नियोजनात बुवासाहेब नवले पतसंस्थेचे विद्यमान व्हाईस चेअरमन माननीय रमेशराव जगताप साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अकोले शहरातील कारवाडी येथे समाज मंदिर या ठिकाणी संपन्न झाला.
महात्मा संत कबीर, साहित्यरत्न अण्णाभाऊ
यावेळी सर्व मान्यवरांनी या सत्कार मूर्तींचे अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
माता रमाई, माता भीमाई, माता या सर्व महापुरुषांच्या विनम्र.
या प्रसंगी प्राचार्य D M Wakale sir, Dinkarrao Vairat sir, Popatrao Sangare, Kailasrao Rokade sir, Sureshrao Pawar sir, Kashinath Gaikwad, Anandrao Pawar, Prakashrao Shinde, Arunraoji Rupwate, doctor Ravindraji Ghosale, Republican पक्षाचे संगमनेरचे युवा नेते ॲडव्होकेट किरणजी रोहम, रमेशराव रुपवते सर,
आज आपण सर्व आपापल्या विचाराचे, विविध सगळे मातब्बर या ठिकाणी या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आला. सर्व ज्ञानवंत, प्रज्ञावंत, शीलवंत.
विपरीत सारे कसे घडू लागले, घटना देशाची हे मोडू लागले.
बाळासाहेब आव्हाड, सुखदेव भालेराव, तुकारामजी जाधव सर, सचिन शिंदे, लक्ष्मण आव्हाड सर, सुधाकर देवळे, माधवराव गवांदे, गोरख शिरकांडे, सखाराम भालेराव, प्रकाश देठे, सुरेश साळवे, विष्णूजी हरनामे, अरुण त्रिभुवन सर, राजू शेख, प्रशांत जगताप, विजयराव गायकवाड, ऋषिकेश शेनकर, स्वप्नील शेनकर, बौद्धाचार्य राजू बबन देठे, सुधीर रुपवते, प्रदीप आढाव, आनंद देठे, सुनील संगारे, भरत भालेराव, बाळासाहेब जगधने, रवींद्र देठे, राजेंद्र आव्हाड, दीपक जगताप, विलास जगधने आदी असंख्य मान्यवर उपस्थित होते.
उंच उंच देश हा वाढू लागला, सवर्णाच्या मनाशी भिडू लागला, वेगवेगळ्या गो वेगवेगळ्या गोकुळतो ते काढू लागला, मनूचा नाद पुन्हा भिडू लागला. हा विचार हा विचार आपला त्यांना कडू लागला, म्हणून घटना देशाची मोडू लागला. तुकडे शंभर आपलेच पडू लागले. आता सांगितलंय अनेक प्रकार. तुकडे आपलेच तुकडे शंभर आपलेच पडू लागले, नेते आपले आपसात सारे लढू लागले. तुकडे शंभर आपलेच पडू लागले, नेते आपसात सारे लढू लागले, आपलेच आपल्याला नडू लागले, आपलेच आपल्याला नडू लागले, नको त्यांना भिडू लागले, म्हणून सारे सारे विचार सगळ्यांचे किडू लागले, घटना देशाची आता.
Pravin Dethe, M H Marathi news, Akole.
मोडू लागले. यांना मसुदा कळू लागला, म्हणजे सवर्णांना, या लोकांना सगळं कळू लागले. यांना मसुदा सारा कळू लागला, माणूस मोठा छोट्यांना छळू लागला. सैर भारे मा सैरभैर हा माणूस पळू लागला, जुन्या विचारांना पुन्हा भिडू लागला, जुन्या विचारांना पुन्हा भिडू लागला. घटना देशाची आता हा मोडू लागला. मनुस्मृतीचा काळ पुन्हा येईल. आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलंय, मनुस्मृतीचा काळ पुन्हा येईल, अस्तित्व सारे आपले संपून जाईल. रोमसाहेब, मनुस्मृतीचा काळ पुन्हा येईल, अस्तित्व आपले सारे संपून जाईल. झाडू मडके लावण्याची त्यांना पुन्हा घाई होईल. मग मुभाही आपल्याला कसली राहील? सांगा, मुभाही आपल्याला कसली राहील? म्हणून आपण या विचारात का घडू लागलो? घटना देशाचे हे मोडू लागले. आता त्याच्या पुढचा संदेश असा आहे, घटना देशाची तुम्ही वाचवारे. म्हणजे सांगितले काय मी, घटना देशाची तुम्ही सारे वाचवारे, विचार बाबांचे मनी साचवारे, त्रास त्यांचाही तुम्ही जरा आठवारे, चहू मुलकी संदेश सारा तुम्ही सगळे पाठवारे.
आले का सर्व? नाही हो, आम्ही नाही येणार, तुम्ही
पाखरे आपलीच सारे आता उडू लागली, घटना देशाची आता मोडू लागले, घटना देशाची आता मोडू.
हे पाठीमागचे इकडं माणूस कट.